माझ्या Birthday ची Special गोष्ट. आणि ह्या वर्षीचा बर्थडे तर खूपच स्पेशल असणार आहे, कारण माझ्यासोबत माझं बाळ आहे वियंश. यावर्षी बर्थडेला आई म्हणून माझा पहिलाच बर्थडे असणार आहे. खूप मजा येते, खूप गोष्टी आहेत, खूप कामं आहेत, खूप नवीन शिकलेल्या गोष्टी आहेत, बाळाला मॅनेज करत असताना करत असलेल्या गोष्टी आहेत. थोडी दमछाक होते, थोडं थकायला होतंय, झोप पूर्ण होत नाहीये, स्वप्न खूप मोठी दिसत आहेत आणि ती पूर्ण करण्यासाठी खूप सारी धडपडसुद्धा आहे. काय काय आणि किती किती सांगू असं मला होतंय, पण एक दिवस हे सगळं नक्की पूर्ण होईल. आणि त्या दिवसापर्यंत ही जी प्रोसेस चालू आहे ना, त्या प्रोसेसचा आनंद तुम्हाला कायच सांगू. एक कप चहासुद्धा मला इतका प्रचंड आनंद देतोय, कारण माझी झोप अपूर्ण आहे. आणि हे जे मी इतकी सारी कामं करते आहे, जे लिखाण करते, शूट करते, पोस्ट करते, बाळाला सांभाळते, अजून बरंच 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 काही काही करते. मला जे जे काही मनापासून आवडतंय ते ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. या दरम्यान मी योगाची डिग्री घेतली, योगाचं प्रशिक्षण पूर्ण केलं, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष दिलं आणि आता दुसऱ्यांची हेल्थ सुधारावी म्हणून बरेच उपक्रम राबवते. ह्या सगळ्या गोष्टींना मला पटपट पटपट तुम्हाला सांगायच्या आहेत, शेअर करायच्या आहेत, म्हणून मी हा चॅनल सुरू केला आहे. आणि त्याचबरोबर माझ्यासारख्या असंख्य स्त्रियांना मला असं फिट आणि हेल्दी बघायचं आहे, मेंटलीसुद्धा आणि फिजिकलीसुद्धा. योगा म्हणजे फक्त आसनं किंवा शरीरावर आपण काम करतो असं नाही आहे. मेंटली आणि फिजिकली दोन्ही गोष्टींमध्ये योगा तितकंच मॅटर करतं. आणि हा जो काय मेंटल फिजिकल कंटेंट आहे तो मला तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवायचा आहे. आज बर्थडे आहे म्हणून मी इतकं सगळं बोलते आहे, इतक्या साऱ्या गोष्टी शेअर करते, बऱ्याच नवीन गोष्टींवर काम करते. हे सगळं मला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवायचं आहे. So stay tune. तुमचं प्रेम आपल्या चॅनलवर आणि आपल्या पेजवर असंच ठेवा आणि तुमच्या मनापासून आलेल्या शुभेच्छांसाठी खूप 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 धन्यवाद. Thank you so much. नेहमी हसत राहा आणि फिट राहा. Thank you.